ग्रामसेवकाची झालेली बदली आणि सरपंच पदाचा तिढा सुटत नसल्यामुळे गेल्या तीन महिन्यांपासून लासलगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन थकल्यामुळे वेतन मिळावे या मागणीसाठी ग्रामपंचायत कर्मचारी आक्रमक झाले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. या कामबंद आंदोलनामुळे कांदानगरीमधील पाणी पुरवठा आणि स्वच्छतेवर परिणाम होणार असल्यामुळे लासलगावातील ग्रामस्थांची डोकेदुखी वाढणार आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिल्यामुळे वेतन मिळण्यास विलंब होणार असल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे आणि त्यामुळेच कामबंद आंदोलन सुरू केलं असल्याचं ग्रामपंचायत कर्मचारी सांगत आहेत. याप्रसंगी कार्यालयीन कर्मचारी बाबासाहेब गीते आणि कर्मचारी युनियनचे अध्यक्ष प्रकाश खलसे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मागील तीन महिन्यापासून
मागील तीन महिन्यापासून आमच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांचे व ऑफिस स्टाफचे वॉटर सप्लाय असेल सर्व वेतन थांबल्या गेलेले आहे. तर आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्यांना पाठपुरावा करून तरी आमची कोणतीही तीन महिन्याच्या आत कोणी दखल घेतली नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्यावरती उपासमारीची वेळ येते आहे. आणि जो काम बंद किंवा पाणी बंद असेल आणि गावाला जो आमच्यामुळं त्रास होत असेल तर नागरिकाला आमची नम्र विनंती राहील का तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्यावा. आमच्या कोणत्या प्रकारचा संप नाही किंवा कोणत्या प्रकारचं भांडण नाही. आमची मागणी एकदम रास्त आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा आणि शासनाला जागा करावा. आमच्या वतीने गावकऱ्यांनी याच्यात पुढाकार घेऊन आमचा प्रश्न सोडावा ही नम्र विनंती राहील. त्यातल्या त्यात शिव असतील, कलेक्टर साहेब असतील यांनी जास्तीत जास्त लवकर लवकर आमचा विषय मार्गी लावा ही नम्र विनंती राहील. सर्व कर्मचाऱ्यांनी एवढी बोलून माझे दोन शब्द संपवून.
ग्रामपंचायत लासलगाव सरपंच पदाचा तिढा सुटत नसल्याने आमचे सर्व कर्मचाऱ्यांवर मागील तीन महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठ कार्यालयांकडे दीड मागील दीड महिन्यापासून पाठपुरावा करत आहे, परंतु वरिष्ठ कार्यालयाकडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. काल आम्ही कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद ऑफिसमध्ये जाऊन आल्यानंतरही आमच्या प्रश्नाची कोणत्याही प्रकारचं समाधान करण्या केलेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व आजपासून कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. यासाठी आम्हाला गावकऱ्यांनीही मदत करावी, सहकार्य करावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.